आज इथे पट्टणकोडोलीमध्ये आपली बिरदेव देवाची यात्रा चालू आहे. ह्या यात्रेमध्ये घोंगडं, त्या घोंगड्याला एक फार महत्त्व आहे. म्हणजे अगदी प्राचीन काळापासून याला महत्त्व आहे. तुम्ही योगासन वगैरे करणार किंवा पारायणला बसला तर ते घोंगड्यावरच बसतात. ह्याचं कारण हेच आहे.
पारंपरिक पद्धतीने हातावर विणलेली, अंगाला बोचणारी पण तितकीच आरोग्यवर्धक उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा अशा तिन्ही ऋतूत खास करून धनगर बांधवांची ओळख असलेल्या घोंगड्याचा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार विठ्ठल बिरदेवाचे देवस्थान असलेल्या कोल्हापुरातील पट्टणकडोली गावात भरतो. महाराष्ट्रासह कर्नाटक, तामिळनाडू राज्यातून दोनशे पन्नास पेक्षा अधिक घोंगड्यांचे व्यापारी दरवर्षी पट्टणकोडोलीच्या यात्रेनिमित्त गावात येतात. वेगवेगळ्या पंचवीस प्रकाराच्या पारंपरिक घोंगड्यांच्या होणाऱ्या विक्रीतून दहा दिवसांच्या काळात दोन ते अडीच कोटींची उलाढाल या व्यवसायातून होत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलं. तर बदललेल्या जीवनशैलीमुळे पारंपरिक हस्तकलेची वीण आधुनिक तंत्रज्ञानाने उसवल्याची खंत ही व्यापाऱ्यांनी व्यक्त केली. जान आणि बाल लोकर या घोंगड्यांना सर्वाधिक मागणी आहे, तर नवी पिढी या व्यवसायात यायला हवी अशी अपेक्षाही जाणकार व्यापाऱ्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र, तमिळनाडू, गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेवाची यात्रा सुरू आहे. लाखो भाविक पट्टणकोडोलीतील या यात्रेसाठी दाखल होतात. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा घोंगड्यांचा बाजार इथं भरतो. मेंढ्यांच्या लोकरापासून बनणाऱ्या सुबक हस्तकलेचा उत्कृष्ट नमुना असलेली उबदार घोंगडी पट्टणकोडोलीच्या बाजाराचं वैशिष्ट्य आहे. मोठ्या प्रमाणात सांगली, सातारा आणि सोलापूर, कोल्हापूर आणि सीमा भागात असणाऱ्या धनगर बांधवांचं ऊन, वारा, पावसात संरक्षण करणाऱ्या आणि आरोग्यवर्धक असणाऱ्या या घोंगड्यांचा गेल्या एक शतकापासून बाजार पट्टणकोडोलीत भरतो. धनगरी, धावरी, कुदरगी, बल्लारी, लोकापुरी यासह पंधरा ते वीस प्रकारांची घोंगडी या बाजारात उपलब्ध असतात. पूर्वीप्रमाणे या व्यवसायाने ही कात टाकली असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मशीनवर बनवलेली पानिपत घोंगड्यांनी पारंपरिक घोंगड्यांची जागा घेतली असल्याचं गेली पंचेचाळीस वर्ष घोंगडी विकण्यासाठी येणाऱ्या केशव सनगर या व्यापाऱ्यांनी सांगितलं.
आज इथे पट्टणकोडोलीमध्ये आपली बिरदेव देवाची यात्रा चालू आहे. ह्या यात्रेमध्ये घोंगडं, त्या घोंगड्याला एक फार महत्त्व आहे. म्हणजे अगदी प्राचीन काळापासून याला महत्त्व आहे. आणि प्राचीन काळापासून म्हणजे जवळजवळ जीवसृष्टी निर्माण वगैरे झाली आणि त्यापासून ह्या घोंगड्याला महत्त्व आहेच. अगदी पुराण काळामध्ये जरी गेला तर आपण घोंगड्याचा उल्लेख हे करतोच. म्हणजे आणि शुभ कामात घोंगडंच का वापरलं जातं आहे की ह्याला विटाळचा कुठलाही हे नाही आहे. म्हणजे व्यवहार दृष्टिकोनातून किंवा हे दृष्टिकोनातून याला विटाळचा कुठला हे नाही आणि त्यामुळं ही लोकं घोंगड्याकडे कल असतात. जरी तुमच्या घरामध्ये काय जागरण गोंधळचा वगैरे जरी कार्यक्रमाचा असला तर ती क कार्यक्रम करणारे लोकं तुम्हाला प पहिला सांगतात की बा तुमच्या घरी घोंगडा आहे काय, घोंगडा नसेल तर तुम्ही उपलब्ध करा. मग ते घोंगडा करण्याचं कारण की निर्मळ, की हे जे अमंगळ होत नाही, त्यामुळे घोंगडाला पण होत आहे. आणि इथं जवळजवळ ही यात्रा म्हणजे रोज तीन राज्यातले घोंगडे येतात. आंध्र येते, तामिळनाडू येते, गोव्यातून आहे. गोव्यात म्हणजे घोंगडी काय नाही, पण गोव्यातून भाविक इथे येतात आणि ते बऱ्याच घोंगडी वगैरे घेतात आणि याला बऱ्यापैकी चांगल्यापैकी याला म्हणजे मागणी आहे. पण आता धंदा टिकून नाही आहे. धंदा टिकून नाही याचं कारण काय, जे आमचे बांधव जे हे करत होते, धागा काढत होते, तो आता धागा हातावर काढला जात नाही, कारण ते यात नवीन जी पिढी आहे ती या धंद्यामध्ये यायला बघत नाही. एवढं कष्ट आता कष्ट कोणालाच नको आहे. मशीन तांत्रिक आहे, त्यामुळं आता हे मशीनमध्ये पण बऱ्यापैकी उपलब्ध व्हायला लागलं. पण ते मशीनमध्ये ते जरा खाली लोकं पार्क करून घेतात. पण भविष्य भविष्याप्रमाणे लोकांना चाललंच पाहिजे, कारण तंत्रज्ञान टेक्नि टेक्निकल हे आहे म्हणजे टेक्निकलप्रमाणे आता घेतातच ते, त्यामुळे आहे सध्या अजून टिकून.
घोंगडी बनतात कुठं कुठं आता?
घोंगडी म्हणजे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात जर म्हणला तर मुरगुड आहे, कापशी आहे, पेठवडगाव आहे, माला आहे, असं एक नऊ ठिकाणी. मग सांगली जिल्ह्यामध्ये देवराष्ट्र आहे, कडेगाव आहे, कोकरूड आहे, असे ठिकाणी बनतात घोंगडी. आणि या ह्याच्यामध्ये काय कष्ट फार आहे, त्यामुळं सरासर कोण धंदा करायला असं येण्यास आणि नवीन पिढी येतच नाही, त्यामुळे धंदा लोप पावलेलाच आहे, त्यामुळे काही येतच नाही त्या धंद्यामध्ये, कारण कष्ट कष्ट फार आहे.
किती प्रकार आहेत घोंगड्यांचे?
जवळजवळ घोंगडी जर बघायला गेलं तर जवळ पंचवीस ते तीसच्या क्वालिटी मिळतात. म्हणजे फार तुम्हाला दोन बाय दोनपासून ते चौदा फुटापासून मिळते घोंगडी मिळतात.
जान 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 जानचं महत्त्व आहे.
जान म्हणजे जान हे काय निव्वळ के केसर असतं आणि ते प्रेस केलेलं असतं ते, आणि त्याला फक्त झोपाय झोपण्याकरता तो उपयोग नाही. आणि ते मग सांधिवातला वगैरे असं चांगल्या प्रकारे त्याचं हे हे बेनिफिट मिळते. अगदी डॉक्टर सांगतात किंवा डॉक्टर म्हणजे आयुर्वेदिकमध्ये होमिओपॅथिक हे सा सल्ला देतात की बाबा हे तुम्ही वस्तू वापरा, हे तुम्हाला आराम मिळेल.
किती साधारण किती किती लाखाची उलाढाल होती?
लाखामध्ये नाही, कोठ्यामध्ये उलाढाल होती ते या पट्टणकोडोली कोठ्यामध्ये उलाढाल होती घोंगड्याची.
मग आणि जिथे जिथे धार्मिक देवस्थान आहेत तिथं घोंगडी तुम्हाला उपलब्ध होतात. मग उदाहरणार्थ तुम्ही पंढरपूरला गेला तर पंढरपूरला पण मोठं मार्केट आहे, जेजूरला गेला, इकडे कर्नाटकमध्ये मायाका चिंचे वगैरे जिथे जिथे दे हे तीर्थक्षेत्र आहेत तिथं घोंगडं उपलब्ध असं तुम्हाला असणारच, कारण हे त्या ग- मानच आहे त्याला, कारण देवाचं हेच मान आहे. कारण फार पूर्वी काळात म्हणजे प विठ्ठल पंढरपूर विठ्ठल किंवा कृष्ण वगैरे यांचा जो उल्लेख केला तर एक काळी कंबळीवाला ह्यांनाच म्हटलेलं आहे. मग त्या काळातसुद्धा ते घोंगडं होतं असं म्हणजे पुराण सांगतंय. आता आम्ही काय एवढं काय ह्याच्यात जाणार नाही, पण पुराण सांग- त्या पुराणच्या आधारावर आपला व्यवसाय चालू आहे.
आरोग्याचा काय फायदा?
हं?
आरोग्यासाठी काय होतं?
आरोग्यासाठी ते एकदम उत्पन्न आहे. ते वा सांधिवात म्हणा किंवा तुमचं ते काय आता आता जीवनशैली माणसाची बदल्या, धगधग हे वगैरे, ते आराम वगैरे त्यांना झोप, आणि त्यामुळे त्यांचं ते अटॅक वगैरे येण्याचं जर हे जर वापरला तर तुमचं ताणतणाव कमी होतात. तुम्हाला झोप वगैरे लागणार म्हणजे काही प्रश्नच नाही. झोप अगदी तुम्हाला व्यवस्थितच लागणार, कारण का तुम्ही ते ते हेच आहे. कारण माणसाला काय सगळं व्यवस्थित एक झोप वगैरे लागते, मग कांबरं वगैरे म्हणा हे म्हणा, आणि धार्मिकदृष्ट्या पण चांगलं आहे त्याला. मन शांत वगैरे राहण्यासाठी तुम्ही योगासन वगैरे करणार किंवा पारायणला बसला तर ते घोंगड्यावरच बसतात, ह्याचं कारण हेच आहे.